नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला 10 फरवरीपर्यंत मुदतवाढ, कर्मचाऱ्यांच्या दोन मागण्यांवर निर्णय होण्याची शक्यता. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला विसरू नका. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना येत्या 2 दिवसात मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. संसदेच्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची मुदत आणखी काही दिवसांनी म्हणजेच 10 फरवरीपर्यंत वाढविण्यात आली आहे आणि ही माहिती केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी दिली आहे. 2014 पूर्वी आणि नंतरच्या देशाच्या अर्थव्यवस्थेची स्थिती कशी होती याची माहिती देणारी श्वेतपत्रिका संसदेत मांडण्याचा केंद्र सरकारचा विचार आहे. त्यामुळे आता हा निर्णय घेण्यात आल्याचे समजत आहे. तसेच कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आता आनंदाचीही बातमी मिळणार आहे, कारण सरकार आता एकाच वेळी दोन मोठ्या भेटवस्तू देण्याची तयारी करत आहे. त्याचा निर्णय याच संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा होण्याची शक्यता आहे. डिसेंबर 2023 या कालावधीमधील AICPI निर्देशांक समोर आले असल्याने यावरून महागाई भत्ता वाढविण्याचा विचारही होऊ शकतो अशी माहिती समोर आली आहे. याही वेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढला तर महागाई भत्ता 50% पोहोचणार आहे. मार्च महिन्यात याबाबतची घोषणा होणार असल्याचेही बोलले जात आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी म्हणजे आता सरकार 18 महिन्यांची प्रलंबित डीएची थकबाकी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचा विचार करू शकते. कर्मचाऱ्यांकडून सातत्याने मागणी होत असल्यामुळे आता त्याला मान्यता देऊ शकते. त्याची अधिकृत घोषणाही आता लवकरच केली जाऊ शकते. लोकसभा निवडणुका लक्षात घेता आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी लवकरच निर्णय होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांना बंपर फायदा मिळणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.